मुंबईला एक टेलर होता, खूप हुशार होता, परंतु त्याला चित्रपटाचं एवढं वेड होतं ना, आणि तो त्या टेलरकीमध्ये बरोबर लक्ष देत नव्हता. त्यामुळे त्याचं दुकान व्यवस्थित चालायला गेलं. आणि विशेष म्हणजे त्याच्या दुकानाला लागूनच एक हॉटेल होतं आणि त्या हॉटेलमध्ये चित्रपटाचे मोठमोठे निर्माते, डायरेक्टर हे सगळे तिथे यायचे. त्यांच्या संग यांची ओळख झाली. त्या ओळखीचं रूपांतर दोस्तीमध्ये झालं. मग खूप गप्पा चालायच्या आणि इकडं तो दुकानावर काही जास्त बसायचा नाही. आणि त्या गप्पामध्ये तो म्हणायचा की त्यांना म्हणायचा की तुम क्या सिनेमा बनाते हो, सिनेमा तो मैं बनाऊंगा. त्याचं हे सगळं ऐकून सगळेजण हसायचे, त्याला वेड्यात काढायचे. परंतु एक दिवस त्यानं चित्रपट काढायचं ठरवलं आणि त्याच्याकडची जी स्क्रिप्ट होती तो अनेक निर्मात्याला जाऊन भेटला आणि त्यांना ती स्क्रिप्ट ऐकवली. कोणालाही त्याची स्क्रिप्ट आवडली नाही, कोणीही त्याच्यासंग चित्रपट काढायला तयारच नव्हतं. शेवटी एक वर्षानंतर एका निर्मात्याला ती त्याची स्क्रिप्ट खूप आवडली आणि त्याच्यावर चित्रपट काढायला तो तयार झाला. चित्रपटाचं शूटिंग सुरू झालं. चित्रपट हा ऐतिहासिक होता, त्यामुळे एक तर त्याला खूप वेळ लागू लागला आणि पैसाही खूप खर्च होत होता. बघता बघता चित्रपटाची शूटिंग सुरू होऊन तीन वर्ष झाले, तरीही चित्रपटाची शूटिंग काही संपेना, चित्रपट काही कंप्लीट होईना आणि पैसा तर सारखा लागायला. त्यामुळे निर्माता एवढा वैतागला होता ना, त्याला वाटलं मी कोण्या मूर्खाच्या नादी उगाच लागलो. कारण की एकतर त्याला या चित्रपटाचं काही ज्ञान नव्हतं, त्याला काही माहिती नव्हती. एक टेलर आणि त्याच्या मागं लागून आपण चित्रपटाला स्क्रिप्ट आवडली म्हणून त्याच्या मागं लागलो, चित्रपटाला एवढा पैसा अडकला आणि त्याच्यात तर वेगवेगळ्या अजून मागण्या वाढतच होत्या. आता तर तो चित्रपटाच्या एका गाण्यासाठी मोठा सेट करायचा म्हणून हट्ट धरून बसला होता. काय करावं आणि काय करावं करू नये असं निर्मात्याला झालं होतं आणि याच्या मागण्या तर सारख्या वाढतच होत्या. बरं, पैसा अडकला होता, त्यामुळे तो वसूल करणं महत्त्वाचं होतं. त्यामुळं काही करून चित्रपट कंप्लीट करून रिलीज करणं हे फार महत्त्वाचं होतं आणि म्हणून तो सारखा मागं लागला की लवकर कंप्लीट करणं आणि लवकर मला चित्रपट रिलीज करायचा. चित्रपट पूर्ण करायला अक्षरशः पाच वर्ष लागली होती. त्या पाच वर्षामध्ये निर्मात्याचे करोडो अब्जो रुपये लागले होते. त्यामुळे तो परेशान बी होता आणि त्याची उत्सुकता बी खूप होती. आता रिलीज करायची वेळ जवळ आलेली होती. तेवढ्यात काय झालं की याच विषयावरचा एक चित्रपट टॉकीजला लागला आणि तो तुफान गर्दी करायला लागला. निर्माता एकदम परेशान झाला, अटॅक याचाच बाकी राहिला. परंतु डायरेक्टर शांत होता, कारण की त्याला त्याच्या कामावर त्याचा खूप विश्वास होता. मात्र निर्मात्याला वाटलं की आता काय होईल आणि कसं होईल, परंतु रिलीज करणं तर आवश्यक होतं. त्यामुळं चित्रपट रिलीज केला. चित्रपट रिलीज झाला आणि एकदम धमाकाच झाला, तुफान गर्दी करायला लागला. कोणी विचार केला नव्हता की तो चित्रपट याच विषयावरचा दुसरा चित्रपट चालू आहे आणि हा चित्रपट चालतो की नाही. परंतु तो जो चित्रपट होता तो टाकीजमधून काढायची वेळ आली आणि हा चित्रपट सगळ्या चित्रपटाचे रेकॉर्ड तोडले, रेकॉर्ड ब्रेक कमाई केली आणि तो चित्रपट होता Mughal-e-azam. आणि त्याचे डायरेक्टर जो टेलर होते ते होते K asif. इतिहास घडवला चित्रपटाने. त्या निर्मात्याने आजपर्यंत खूप चित्रपट काढले होते, पण त्यांनी आजपर्यंत एवढा पैसा बघितला नव्हता एवढा पैसा त्याच्याकडे आला. त्यानं त्या डायरेक्टरला कडकडून मिठी मारली, कारण की त्याला वाटलं आता मी बर्बाद होतो, परंतु तो खूप आबाद झाला. दहा चित्रपटाची एका चित्रपटानं कमाई केलेली होती. कारण टॅलेंटेड माणूस हा lottery पेक्षा कमी नसतो. खरं तर lottery तरी एकदाच लागते हो, पण टॅलेंटेड माणूस हा परिसासारखा असतो, हात लावेल तिथं सोनं होते. खरं तर असे माणसं सगळ्यांना भेटत नाहीत आणि ज्यांना भेटतात त्यांना त्याची किंमत कळत नाही आणि ज्यांना किंमत कळते ते मात्र करोडपती होतात. कारण हिरा आणि दगड हे ओळखणं मूर्खाचं काम नाही, बुद्धिवंताचं काम. कारण मूर्ख लोक सत्य गोष्टीवर विश्वास ठेवत नाहीत, मजाक उडवतात, हसतात आणि असत्य गोष्टीवर विश्वास ठेवून लाखो रुपये गुंतवून मग नंतर फसतात आणि रडत बसतात. खूप लोक म्हणतात की पैशानं पैसा येतो. माझ्या मते पैशानं पैसा येत नाही, टॅलेंटने पैसा येतो. कारण की पैसा कुठं गुंतवायचा हेही कळणं फार महत्त्वाचं आहे. पैशानं जर पैसा आला असता तर खरं तर श्रीमंत हे श्रीमंत झाले असते, कोणचा गरीब हा श्रीमंत झालाच नसता. धीरूभाई अंबानी मॅट्रिक नापास, ते धीरूभाई अंबानी झाले नसते. कारण की समजा Abhishekh bachchan आहे, त्यांच्याकडे पुष्कळ पैसा आहे, परंतु त्यांनी पैशानं पैसा त्यांना कमवता यायला का? नाही. तीच गोष्ट Amitabh bachchanची, त्यांनी त्यांच्या टॅलेंटनं पैसा कमवला, बरबादही झाले आणि परत त्याच टॅलेंटनं त्यांनी पैसा कमवला. त्यामुळे talent हे महत्त्वाचं आहे. समजा कोणी आधी म्हणलं असतं की मी पाणी विकून पैसे कमवितो, तर कोणीतरी विश्वास ठेवला असता, सगळे हसले असते, मजाक उडवला असता. परंतु तुम्ही बघा, Bisleri कंपनीने संपूर्ण जगभरात पाणी विकून दाखवले की नाही, ही टॅलेंटची किमया असते. आज जगभरामध्ये पाण्याच्या नंतर किती कंपन्या आल्या, परंतु आजही आपण पाण्याची बॉटल विकत घेताना काय म्हणतो की एक Bisleri द्या. खरं तर Bisleri हे त्या कंपनीचं नाव आहे. तर ही टॅलेंटची जादू आहे. टॅलेंटनं खरं तर पाण्यासारखा पैसा कमवता येतो, परंतु talent पाहिजे. खरं तर talent काय आहे सगळ्यांना प्रश्न पडतो. परंतु समजा Amitabh bachchan, रजनीकांत हे आपल्यासारखेच माणसं आहेत, परंतु त्यांच्यात वेगळं काय आहे असं? कारण की त्यांचं भांडवल काय आहे, त्यांचं शरीरच त्यांचं भांडवल आहे. त्यांच्या शरीराचे ते करोडो अब्ज रुपये एका चित्रपटाचे घेतात आणि आपलं त्यांच्यासारखं शरीर आहे ना, परंतु त्या शरीरामध्ये त्यांच्यात वेगळं काय आहे आपल्यापेक्षा, तर त्यांच्यात एक talent आहे आणि त्या टॅलेंटचे ते पैसे घेतात. आणि म्हणून टॅलेंटेड माणसं एकतर भेटणं अवघड आहे आणि असे जर माणसं भेटले ना तर त्यांना सोन्यासारखं जपणं फार महत्त्वाचं आहे. कारण टॅलेंटेड माणसाची दोस्ती ही सोन्यासारखी आहे, ऐन वेळेला उपयोगी येते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे महान डायरेक्टर Prakash Mehra. Prakash Mehra यांनी Amitabh bachchan सोबत अनेक सुपरहिट चित्रपट दिलेले आहेत, परंतु त्यांनी कालांतराने दुसऱ्या हिरोसोबत खूप चित्रपट केले आणि ते सगळेच्या सगळे चित्रपट फ्लॉप झाले. अक्षरशः Prakash Mehra पूर्ण बर्बाद झाले होते, काहीच पैसे त्यांच्याकडे राहिले नव्हते. त्यांना चित्रपट काढायचा होता, काय करावं त्यांना काही समजेना गेलं. त्यांना एकच आशा होती आणि ते म्हणजे Amitabh bachchan. परंतु Amitabh bachchan इतकं मोठं नाव झालं होतं, ते सुपरस्टार झाले होते आणि आता परत आपल्या संग ते काम करतील का? काम जर केलं तर आपल्याकडे त्यांच्या त्यांना जी द्यायची फीस आहे ती आपण देऊ शकत नाही. Prakash मेहरांना माहीत होतं. खरं तर Prakash Mehra यांनी अमिताभ बच्चनला जंजीरमध्ये घेऊन बच्चनला सुपरस्टार केलेलं होतं. परंतु बिझनेस बिझनेस असतो हे मोठ्या लोकांना कळते. परंतु एक दिवस त्यांनी विचार केला की आपण बच्चन यांना फोन करून विचारू तर, आणि म्हणून त्यांनी बच्चन यांना फोन केला. फोन उचलला त्यांनी, त्यांना सगळे हकीकत सांगितली. बच्चनने सगळं ऐकून घेतलं आणि फोन त्याला ठेवून Prakash Mehra निराश झाले. त्यांना वाटले काय करावं, विचार करत बसले होते. तितक्यात Amitabh bachchan आणि जया बच्चन त्यांच्या घरी आले आणि त्यांनी विचारलं की काय प्रॉब्लेम काय? ते म्हणले असा असा चित्रपट आहे, मला याच्यावर चित्रपट काढायचा, मला तुम्हाला द्यायला एक रुपयाही नाही. Amitabh bachchan म्हणले मला तर फीस पाहिजेत आणि ती आत्ताच पाहिजेत, तुम्ही असं करा मला एक रुपया द्या, मी या एक रुपयावर हा चित्रपट करायला तयार आहे. आणि तो चित्रपट होता शराबी. Amitabh bachchan आणि Prakash मेहरांचा जो शराबी चित्रपट आहे, Amitabh bachchan यांनी अक्षरशः एक रुपयावर केला आणि तो चित्रपट एवढा तुफान चालला, सुपरहिट झाला. परत Prakash मेहराकडे सगळं गेलेलं पूर्ण वापस आलं. ही असते talent ची जादू. आणि म्हणून या गोष्टीतून एक लक्षात येते की बँक बॅलन्स कमी होऊ शकते, परंतु talent हे कधीच कमी होऊ शकत नाही. आणि म्हणून talent नं पैसा परत कमविता येतो, कारण या दोघांनी बी talent नं पैसा कमवून दाखवलेला होता. आणि म्हणून टॅलेंटेड माणूस हा कोणत्या lottery पेक्षा कमी नसतो.